अक्षा टाइम तर लय झाला रे गा- गाडी येईना अजून कर मस्त बस स्टॉप आहे की नाही
हम्म टाइम तर लय तेच म्हण तेच म्हणतो मी टाइम तर लय झाला आता इतक्यापर्यंत आपल्याला पोरं व्हायला पाहिजे होती किती टाइम झालाय हम्म?
हा? हा.
झालंय का लग्न
नाही लग्न आपल्या पुरी पाणी नसतं काय करतो
कोणी पाय ना कोणी द्याय ना बी एवढं पर हाल मी म्हणतो कोणाचे नसवच असे हाल
अरे पण तुला लय का सांगितलं राहतं रे पुरी मागं पळू नको रे तो नादी लागून मी मी तसं राहिलो बिगर लग्नाचं
बोल तुझ्या नादी लागून मी राहिलो बिगर लग्नाचा हा.
हा, तू सांग मला मी सांगत तुला
पर पिकून गळायला लागला ना तरी तुझं लग्न नाही म्हणलं तू तुझ्या नादीवादी लागलं तर हो, भेटन मला एखादी ते ती- ती तर ती नाही लोक म्हणते ते बाबूराव संग हिंडत होतो तू
हा. अरे मला दोन तीन जण असे म्हणले काय त्या अक्षय मग मागं लागला म्हणून बाबरा तू इतके दिवस तो लग्न होऊन गेला असतं माहिती का हा?
हा. हम्म, इतके दिवस लग्न होऊन झाले असते. उलट हा, गबस मी काय रट्टे खाऊन येतो.
तू रट्टे खाऊन येतो गावामध्ये हा
मग पोरीच्या माग नाही मग का पोरां
स्टँड उभा राहतो राहतो आणि मग घरी आ- ते पुरी तुला डायरेक्ट घरा परत आणि काय द्यायच्या हा?
तसं नाही आता स्टँडवर कशा पोरी बिरी येतात ना मग इथं पाटल्या तर पाटल्या इथं जमलं तर जमलं आपलं
हा. ते घरापर्यंत घाला आणतो तू
मी आता मी मी थोडे आणतोय तेच माझ्या माग मागे येतात मारीत मारीत मला
आणि मग मला किती लोक म्हणते ते नादी नको लागू माहिती का?
हा, मला बी लय लोक
बरं आता हे बघ हाणले तरी कोणाला सांगायचं नाही इकडंच हाणा म्हणायचं काय म्हणायचं घरापर्यंत नाही लोक पाहते ना पण इकडं कोणी येई नाही पण आपण दोघे बस केव्हा आहे काय
आपल्या आपल्या तच ठेवू इथं हा तिकडं नको घरी म्हणायला हा आले आले एक पांढरी जांभळी आणि एक फुला फुलाची हम्म.
अरे बरे रे
बस गेली का
अं, नाही नाही गेली बस अजून
नाही गेली का
येईल आता
हा येईन आता आम
कोंबड्याच्या वाडीत जायचं आम्हाला कोंबड्याच्या वाडीत
हा आम्हाला बोकडवाडीला
हा हा
हा का हम्म. आणि त्याच्या पुढेच आहे ना
कोंबडवाडीच्या पुढं
हा.
हम्म.
अगं ते अं, हे मिक्सर घेतले ना आपलं
हा, घेतलं ना माझ्या हाताला गं लागली धर ना
थांब दोन मिनिटं
तुम्ही बरोबरच आहे का
आणि मैत्रिणी
हा एकाच गावच्या का
हा का
हा
हम्म, पटली तर पटली आपल्याला एखादी मग घेऊ इथंच उरकून होय
हा ना, दस जमतं काय ना काही अजून गाडी लागली नाही ना गाडीला एक तास बाकी आहे.
नीट घे एक तास
हा अजून दोन तास आपण उभे आहे.
हा एक तास
एक तास आहे
हा
हा
बघ
म्हणजे आता गाडी गेली चारची
त्या- ती चारची चार आहे पण ते म्हणे एक तास
नाही नाही हे अजून पण हा
बघ तुला म्हंटल होतं थांब थांब थोडा अजून मेकअप केला असा तू ऐकतच नाही
अ, म्हणजे अ,
पुढं पुढे मेकअप
घरी
मी अ, एक विचारू का अ, तसं तर वाटत नाही अ, झा
दोन विचारा
तू इकडं.
झालेलं नाही ना
काय
झालेलं काय झालेलं
ते इकडं होय ना
हा म्हणजे हे, अ, काही म्हणजे लग्न
अजून अजून तुम्ही करताय ना मेकअप ते अरे तुम्ही नाही का बाई आता इतकं बरं तुला म्हणलं थांब करूनच गेला असता असं.
काय म्हणजे मग मेकअप करतो ना आम्ही
हम्म.
मी अ, लग्न झालंय का हा
लग्न
अय तुला काय करायचं बाबा लग्न नाही झालं करायचंय का तुझ्याशी करायचं का लग्न
म, आता आम्ही अजून आम
बरं मी काय
हा, बोला की कुठनं साडेसाती लागली महाग काय येडीच आहे त्यांना चांगलंच आता जाळ्यामध्ये अडकलं आले
काय ती बा आली बा आली बा.
नाही नाही ती ती इकडे येत नाही
नाही ते यायला चालली ती. औंढेवाडी चालली हम्म.
हा का अरे देवा तरी म्हटलं होतं तरी मी तिला म्हणत होते थांब थोडं थोडं उशिरा जाऊ लग्नाला चाललोय आम्ही
ते आपले नाही कारण आपल्याला एकाच बस जायचं
हम्म.
लग्नाला
कोणाच्या
तुम्ही कुठे राहता?
बोकडवाडीला
हा का मग आमच्यापासून जवळच राहते की.
तुम्ही कोंबडवाडीच्या ना हा?
हा. हम्म.
मग त्या तुम्ही कोंबडवाडी खाली आणि आम्ही वरून हा हा
हा दोन किलो मीटर म्हणजे फरक आहे का नाही? हम्म.
बरोबर तर तुमचं झालं का हो खरंच लग्न हा?
माझं? नाही. का हो?
अजून नाही झालं काय हो बरं झालं ते मी म्हटलं राग येतो काय तुम्हाला विचारलं नाही तसं काही नाही ना हा माझं हे पण नाही ना अजून झालं नाही ना नाही नाही काय झालं ते- नाही नाही घरचे काय म्हणा शिक्षण पूर्ण कर म्हणा हा अजून शिकत आहे
नाही. तुमचं? आता जे आहे ते खरं बोलणार ना हो. नाही झालं? अहो तुमचं वय झालं ना करायचं ना. हा तुम्ही शिकता? धर ग बाई. शिकता तुम्ही?
जड झालं घे हो शिकत मी आता याला बी कॉमला आहे
किती नाही काही जम डोक्यात पाणी झालंय का? हो का?
हा.
बरं आहे की.
घरचे मला म्हणा पाय असेल तो ह्याच्यात बसत असेल एखाद्या तर
अय, बघ हे त्यांचं ते मैत्रीण आहे ना तुझी बघ ना जुळलं त्यांचं आणि मग आता ते लग्न करते मग तुझं बी नाही झालं तर तू कर माझ्या संग लग्न आज लग्न उद्या पोरं परदेशी लगेच शाळेत
हा जुला हा? त्या आई बापाने असंच केलं होतं का
हा मग मी तिसऱ्याच दिवशी जन्मलो होतो
तिसऱ्या दिवशी
अगं म्हणजे तसं नाही म्हणजे माझ्या आईला ऍडमिट केलं होतं ना दवाखान्यात दवाखान्यात ऍडमिट झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी जन्मलो होतो मी आणि असा जलमले जलमले बरोबर असा पळालो ना मी साठ एकदम सांग पळालो
झालं झालं कोण पाहतंय हा कोणा माग
मी पळालो होतो हा. मी असंच पळालो सगळ्या त्या नर्स माया मागे लागल्या होत्या पण मला ज्या पोरी संग लग्न करायचं होतं का डायरेक्ट तिच्या घरी जायचं होतं पण तिथे घरच सापडलं नाही. नाही तर मी माझ्या लग्न तेव्हाच झालं असतं काय पण आता कसं आहे नशिबात तू होती म्हणून आपलं आणि काही कमी नाही माझ्याकडं
हा का त्याचं लग्न नाही झाले म्हणून काय डोक्यात पाणी झाले काय आणि तू असा अंगाला हात का लावतोय मग
आ मग आता आपलं नाही झालं का अजून होईल ना मग आता अंगाला हात नाही लागतं कसं काय पोरं होते आईला नाही ते
हा लय पुढचं नको बोलू
आ, नाही विचारलं मग असं एवढं कशाला रागवायचं मला अशीच रागीट बायको आवडती बघ
दोन मिनिटं जरा हिच्याशी बोलू थोडा श्वास घे गप.
हा बोल ती बी चांगली आहे. तू करते का माझी
मला नाही गरज.
जरासं एवढं दिसते घ्यायची घ्यायची मला
नाही घे बाबा तिचं ते तू.
पण मी काय म्हणते आम्ही बोलत असताना तो सरपंच साहेबांना मेसेज करून दे. हा बरं काय म्हटलं तुम्हाला करायचं का मग लग्न कधी
हा मग मग तू तू तू- तू म्हणशील दावा लगेच करून टाकू
म्हणजे आपलं पण तसंच होईल आज लग्न उद्या पोरं तिसऱ्या दिवशी लगेच चालायला लागेल
कसं? हा हा तसंच आहे. माया पोरं मायावर जाते ना.
हा.
यांचं चालू झालं काय नाही लग्न यांचं जमलं वाटतं लगेच अजून तर आपलं काहीच नाही आता आपलं का हा?
जमलं तुमचं? हा ना. जमलं ना. करायचं ना. करूया ना लग्न.
खरंच बरं मी आवडलं तुला
हम्म. अं, लय.
लय आवडले.
मला तर तुला आवडली खरंच हो.
हा.
अं, हे बघ तू जर माझं सांगलं लग्न केलं ना तुला
अं,
हा.
राजाच्या राणीवाणी ठेवील हा पैसे आपल्या काय अजिबात कमी नाही
हो का? हो का? किती जमीन जागा आहे तुम्हाला?
जमीन जागा पंच्याहत्तर एकर जमीन आहे.
बापरे!
हा सेवन फाईव्ह
आशू इकडे बघ ना जरा झालं पण त्याला
हा. होय.
नाही नाही आता प्रॅक्टिस ना आता उद्या पोरं होणार आहेत ना
झालं?
हं, स्वप्नात मला वाटलं स्वप्नात झालं
हा का?
नाही ना असं धरावं लागेल ना आज नाही आता उद्या पोरं होणार आमचं बी जुळलं
काय रे काय करले तो
दाजी?
अयो
तिकडे कुठे चालली तू इकडे ना
आ? आ, थांबा ना.
दाजी आता तुम्ही पण माझी दाजी होणार नाही का
हा? म्हणजे बाई बाई तुम्ही
मैत्रिणी म्हटलं बहिणीपेक्षा कमी आहेत का आम्ही?
म्हणजे ती मोठी तू लहान आहे का
छान दिसतो.
हा
जरा मेवणीकडे पण लक्ष द्या
मला तर मला वाटते तुझ्याशीच लग्न करा मला.
हा?
हा का
काय
आ? हे अ, चांगलं दिसते ना ग अर्चना?
म्हणजे
कसं हे पण
आ?
तू इकडे आलती ना तिकडे कोण राहतात
चांगला दिसतो
हा. नाही.
ऐका ना तसे दिसायला तुम्ही पण लय चांगले केलं तर मीच असतं लग्न पण ते माझ्या बापाच्या वयाच्या वाटतं म्हणून म्हणून तोच बरा आहे हा तू तिकडेच जा मग हा
त्यांचे दोन म्हणून मी नाही म्हणतो ना तू महापुरीच्या वाय तू महापुरीच्या वाय दिसते म्हणून मी नाही म्हणलं हा तू ये इकडं.
नाही मी पण ह्याच्याशीच करते.
तू इकडे ये.
दोन दोन करणार आहे तुम्ही दोघे करणार आहे याच्यासोबत
मला ह्याच्याशी हा.
आज लय त्याची फळ पळलं काय तो आता काय करत नाही बा.
तू काय आलं मला सोडून तिकडे जाते आता आपलं ठरलंय ना तुला काय पाहिजे ते मला सांग.
अहो, जाऊ दे मला नाही मला तेच आवडतं मला नाही
मग त्याला ती आवडली परत तू मग तुला ते सगळंच करायचं का
हा.
अगं पण मी काय म्हणते
तो दोन दोन कसं काय सांभाळेल सांग बरं
नाही आता मी सांभाळेन ना तुला
त्याला आहे ना आतापर्यंत लय पुरेल मारेल
हा
हा का?
हा
म- म्हणजे तसं नाही म्हणायचं म्हणजे ते नाही का आपलं असं बोलता बोलता नाही प्रपोज मारला होता मी कोणालाच नाही म्हणलो नाही म्हणजे कोणालाच हा म्हणलो नाही
हा.
परत त्याला ना घरापर्यंत आणता मारीत माहिती का
एक विचारू का आमच्या दोघींची झाली हो सोय हीच एक नाही का अजून कोणी
बर तुम
नाही तिला पाहू ना मग नंतर आपण आपलं झाल्यावर
नाही मला नको नको बाबा.
नाही नाही की आम
नाही तू नको तू नको नाराज हो तू नको नाराज हो
तुमच्याकडे किती जमीन तुमचं किती धन दौलत आहे
हा.
जमीन जागा अ?
ते ते भरपूर त्याच भरपूर आहे
धन दौलत हा
हा.
गावतो आणि पैसा नुसता
मग लय माकर माझ्याकडे तर तुला तुम्हाला सांगतो पन्नास पॉकलँड आहेत
किती बापरे
काय आहे
बापरे! अहो मला पण म्हणूनच मी म्हणते त्याच्याशीच करते लग्न.
पन्नास पोकले
होय वा.
नाही नाही त्याच्याकडे बी साठ आहेत ना
आ?
आ बाबा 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 तू काय काय नुसती बावावरली नको ना वाची हा
साठ आहेत त्याच्याकडे हा.
आपण का काही
आ?
हा
तो काही दाखवेल तुम्हाला तो त्याच्या मागे पळशाल का लगेच माझ्या काय ह्या एकसष्ट फॉकलँड आहे आणि ते असे चालत आहे ना नुसते सटासट सटासट माती उकरायला
बापरे! तुम्ही खरंच म्हणजे तुमची प्रॉपर्टी लय मोठी आहे नाही का?
आणि मग
तुमच्याकडे फोटो बिटो काय मोबाईल दाखवा कुठला वापरता तुम्ही?
नाही मोबाईल म्हणजे मागितला नाही यायला तुला नाही पोर हा?
सडक्या ह्याच्यात आ?
काय
अ, तुम्हाला नाही म्हणायचं एवढी मोठी प्रॉपर्टी असं म्हणायचं.
अहो
वर तू आम्हाला उल्लू बनवतो का आता? थांब.
अच्छा काय मग मला जमलं बरं का
माझं बी जमलं ना आता.
हा
मग आता काय दोघं गोडीवर चढू मग आपल्या वरात बिरात मस्त गाजीत वाजीत असं ना जे लोक म्हणत होते ना तुमचं होणार नाही होणार नाही त्यांच्या नाक करटीतून बायका नेऊ आपण.
हा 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 बरोबर.
हा, मग
आता किती भारी भारी भेटलं आपल्याला है ना?
काय हो?
काय झालं दोघांमध्ये डिस्कस करताय
नाही आता ते कसं तयारी हनीमूनची
हा
हा
मग तो म्हणला मी म्हणलं तो म्हणला इथं जाऊ कुठंतरी देशाबाहेर मी म्हणलं की देशाबाहेर काय आला
कुठे करायचं बा आणि मुलाचं हा नाही नाही याला जाऊ आपण
छे छे मी असं इथं कुठे नाही समुद्राच्या मध्ये जाऊ
समुद्र हे मी
ए, आपण दोघं मनालीला जाऊ
खंडाळा खंडाळा लोणावळा का तिकडे जाऊ हम्म.
मनालीला जाऊ ना हा?
हा हा, जाऊ ना
तू मालदीव जा
मग?
हम्म.
नाही नाही आम्ही डायरेक्ट चंद्रावर जाणार मी यान बी बुक करून ठेवलंय लय प्लॅनिंग आहे आपल्याकडे
हा? तिथं हवेतच उडत बसू आपण
<laughs> तेच करायचं आपल्याला
ठीच नको ऐकू आपण वेगळ्या जा ठिकाणी जाऊ काय सांगा किती यांना बरं आहे की नाही
पण ती माझी मैत्रीण आहे ना
आहे पण मग तिला कसं आहे ती नाही म्हणते ना मनाली यायला त्याला समुद्रात करायची ती माझ्या आगी आगी
मग जाऊ द्या काय माझी मैत्रीण आहे मी तुला सोबत घेते तुम्हाला काय प्र- बरं आपण लग्न कधी करायचं आधी ते ठरवा हम्म.
आता लग्न आहे ना तू म्हणते ना आज करायचं तर आज जाऊन करून घेऊ हा तुझी तयारी पाय तुला कोणाला विचारायचं घरी नाही ना
आज का का नाही नाही नाही
आम्हाला कोणीच नाही
हा
आम्हाला कोणीच नाही आम्ही तिघीच आहे
म्हणजे तुला आई वडील नाही
कोणीच नाही
कोणीच नाही
का हा मग तुला भारी झालं आम्हाला मला कोणीच नाही
बरं झालं ना कोणीच नाही मग तिकडलं बी आपलंच होईल ना सगळं आहे का नाही मग आ-
हा मग
आम्हाला काहीच नाही आम्ही मोकळेच आहे.
आम- आमचं जे आमचं आहे ते तुमचंच आहे ना आता एवढं एवढी प्रॉपर्टी कोणाला द्यायची आम्हाला तुमच्या तर नावावर करायची सगळी मग आहे का नाही
हा.
पण तुम्हाला
आपल्याला घरी कोण आहे का रे
हा?
पण अं, तुमच्या घरी कोण कोण आहे
आमच्या घरी होय मस्त सगळे बरं मस्त सगळे
मग हा
होय पण मी
पण एकच गोष्ट नाही बायको नाही ना
काय आता आहे ना
मी एक
हा आता आहे.
बायका सर्वच मेवणी पण फ्री आले फ्री
चांगली आहे ती पण राहू दे की तिला ये ना जवळ इकुनी इकुनी ये.
असं असेल तर मला करायचं लग्न.
भेटलं मला दाजी बरं मी एक विचारू तुम्हाला
नाही नाही करू ना आता
काय
आपलं लग्नापर्यंत गेलं इकडं तिकडं आणि मी तुमचं नावच नाही विचारलं
पाय ना माझं नाव बाबूराव आहे ना हा
बाबूराव बरं मग कवा करायचं लग्न
करू ना आताच लगेच त्याला काय अगं मी तर इतकी तयारी नाही तुला सांगतो तू कधी हा म्हणशील आणि मला इतकी काय झाली तुला सांगतो लग्नाची कधी आपल्याला पोरं होतील कारण मी असं गावातून चाललो का गल्लीला मी कोणाचे पोरं उचलून घेतो
हा? हो मला हे लय पोर आवडते असं ना मस्त नाही का म्हणजे पण अं, त्याला तर आता वेळ
हा. तुला नाही काय आधी तुला नाही काय पोर सर हा लग्नच होईल नाही का
जाऊ दे तुम्ही असं करू मग कसं होईल
नाही नाही असं काय होय. नाही, म्हणजे नाराज झाली का लगेच तू सांग नाराज नका करू.
हम्म, बरं नाही बोला हा
तर मग हे बघ, आपलं लग्न झालं काय आठ एक दिवसाचं पोर झालं पाहिजे हा मला पोराची लई हौस आहे.
आ? आठ दिवस हे काय नवीन पद्धत आहे का शोरूम खोललाय का आठ दिवसात पोरं व्हायची?
येडबीड लागले काय अरे आठ दिवसात कुठं पोरं होतेत का नऊ महिने नऊ दिवस लागतात माझं एक आहे.
काय मग
मी आठव्या महिन्यातच जन्मलेलो आहे ते माझा भाग वेगळा आहे जरा म्हणून
हा का
ते कसं आहे ना त्यांचं नवीन यंत्रणा असते त्याच्यामुळे
मला हा हा हा
तुम्हाला नको विचार करू तुला मी दाखवतो देतो वाटलंच तर.
हा हा होय
हा खरं
हं?
नाही.
हे मोठी भाजी लय फास्ट वाटते.
तुझ्या दाजी दाजीला तुझ्या बहिणीला मैत्रिणीला दाखवून देऊ आपण
मला वाटतंय ना तुम्ही वयान मोठे आहे पण तुम्हाला अनुभव थोडा कमीच आहे.
कसं काय मग तुला अनुभव येतो मग मला सांग ना
पण आता काय करू मला आता तुम्ही आता काय शोरूम खोललंय का आठ दिवसात पोरं होणार ते सांगते ना त्याला माहिती आहे ना तुमच्यापेक्षा लहान असून त्याला अनुभव आहे.
कशाचा
कशाचं म्हणजे आता ते ऐकलं नाही का तुम्ही नऊ महिने नऊ दिवस घेतल्याशिवाय बाळ होत नाही आणि तुम्ही तर म्हणता आठ दिवसात पोरं होते. हे काय नवीन शोरूम आहे का?
तो म्हणा मी आठव्या महिन्यात आलोय
तुम्हाला अनुभव नाही शांत बसा.
काय अनुभव नाही मग चार चौथीशी होणार आहे का
हो तुम्ही तर चार दिवस आठ दिवस म्हणताय मला तर वाटतंय ना दोनच दिवसात पोरं होतील नाही का? हा आता लवकर दोन दिवसात होतील.
काय बोलते अरे वा मग तर भारी काम झालं.
हा ना.
दोन दिवसात झालं मग लवकर पोर मी खेळायला तुमचं
हा जाऊया खेळायला जाऊ गावात दाखवायला जाऊ आ, गल्ली गल्लीतनं फिरू.
एका
हा.
मग आम्ही बी जरा मग आम्ही बी एका दिवसात पोर होते ना असा प्रयोग म्हणजे प्रयत्न करू आपण आहे का नाही त्यांच्या एक पाऊल पुढे राहिलं पाहिजे की नाही आपल्याला
म्हणजे
नाही नाही ते वयाने मोठा आहे ना मान त्याला देऊ आधी.
न- नाही आता हा नाही ती आता आहे, संग आली
अक्षय हिला पण घेतला का
मी मेवणी आहे ना तुमच्या पण आणि
हा का हा. तुम्ही एवढीच राहील
दोन दिवस तुमच्याकडे ठेवा दोन दिवस माझ्याकडे ठेव
चालेल चालेल वाटो
कशाला
म्हणजे राग नको ना परत त्या दाजीकडे ह्या दाजीकडे
हा हा वाटो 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 हा
हा हा
हा
हा नाहीतरी एका एक फ्री ना एका एक फ्री
हा?
बरं तिला राग नको यायला लाडाची आहे ना
नाही नाही बरं मी काय चला ना मग घेऊ करून चला ना.
ते, आ, दाजींचा मोठं हे आहे ना.
म्हण
काला वेळ चांगल्या कामाला उशीर नाही करायचा यायला बस नाही ए पाणी विचार होईना
अहो मग आता बस येते जायचं ना आता निघायचंच आहे.
काय येऊ दे, गाडीचं काय करायचं आता डायरेक्ट आपल्या घरी जायचं नाही होय
गाडी कधी बनवावी
घरी
गाडी येईलच बघा आता गाडी आली
मग?
हा
आता लगेच
ना मस्त असं.
हा
हा लगेच करून घेऊ चला
अं, मी काय म्हणते पेंटर खाते
हो नमस्कार कुठे बाजारात गेलते काय फुलं येते काय हा हा.
बस चालू नमस्कार चाललो मी. हा फुलं घेतले ना सणासाठी.
असं नाही काय
तुम्ही दोघं काय करता इथे
ते हं.
स्टँड आलो ना नाही नाही, काही नाही, आम्ही मोकळेच राहतो तुम्हाला माहिती आहे का?
तुमच्या हातात पिशव्या पिशव्या.
घरी काही काम नव्हतं मग आजच्या बरं चल घेऊ स्टँडवर
चांगल्या बाता बिता आणि ते
ए अरे इकडे राहा
हा?
हा.
तिकडे कुठे गेली काय इकडे ये अगं इकडे ये इकडे ये
र- राम राम साहेब सरपंच साहेब
इकडं
हा?
इकडं इकडं
इकडे
ते
काय
कस काय मग काय नाही बसने चाललो होतो आम्ही
तेवढा आमचं मिक्सर आहे का
तुम्हाला कुठे जायचं?
हा
आम्हाला वाईट
ते दादा तुम्ही आले काय अरे
आणि मग
हा वैतागवाडीला हा काय नाही भाऊ मला मेसेज आला होता मग मी दादांना सांगितलं म्हणले ते आपल्या गावातले दोन तुकार आहेत इथं इथं स्टँडवर
हा का काय काम हा हा. कुठं? मग?
बस स्टँड वर चाललाय म्हणून काहीतरी.
तुम्हाला दिसले का दोन तुकार इथं?
नाही नाही पण मी काय म्हणतो सरपंच
नाही नाही इकडे काच कोण आहे काच आम्ही दोन तारा इकडे उभे आहे. एक टुकार येत येईल नाही.
बाबूराव
असं ना
हा हा.
मी काय म्हणतो बरं झालं सरपंच साहेब आले लग्नाला आपल्या
मग बरं काय सरपंच
हा, तुमच्यातला मेसेज कोणी केला होता तू केला होता बरोबर आहे हा.
मी सांगितलं होतं तिला मेसेज करा
मग कसं काय लग्न करायचेत काय हा
सर
हा
ते म्हणलं की बाबा मेसेज मला असा आला की दोघं स्टँडवर आहे ते बाबूराव नाक्षा आणि ते लग्न करायचं म्हणतेत आणि सरपंच साहेब लवकर लग्न आले असा मेसेज मला आला
हम्म. हा हा तसं होय
हो लय भारी काम केलं तुम्ही लग्नात आले
असं ना
हा.
हा. काय टेन्शन नाही मस्त हॉटेलला
भारी होईल भारी होईल
ते
जाऊ हॉटेलला जाऊ तो
ऐका ना सरपंच साहेब
हा दादा
अरे वा
हा
ते बेड्या आणल्या का
काय काय
आणल्यात ना
हार आणायचे बेडे काय आणल्या
अहो त्या काय फुलं आणले ना
हा मग तेच हार नाही तुम्हाला बेड्या
नाही ते हरवेड्या आणल्यात हरवेड्या
हार बेड्या
का का बरं?
हातातल्या हा
का बरं?
ऐका ना सरपंच साहेब मी काय म्हणते अहो त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे फॉकलँड आहे काय करता होते एकदा सांगा बरं
सट सट उकरायचं काम करतात
हा
असं ना कुठल्या नोकरायचंच काम करतेस पण तुम्ही काय काम करता
हम्म.
कोणत्या कॉकलेट आहेत जत्रातले आहेत का ओरिजिनल
नाही हो डायरेक्ट कंपनीचे काढले
हा हा
हे पाटलाची तिथं कामाला आहे हा? आणि हे तिकडे बिगारी काम करते गावठ्याच्या हाताखाली
बाप
आणि
पण सरपंच
अरे ठोका याला.
अहो नाही ना अहो नाही ना नाही ना सरपंच अहो नाही ना
हो दादा
हा?
नाही ना इथून पुढं इथून पुढं नाही बघणार कोणत्या पुरीला
हो असं रिकामं, हो
त्या पोरींना छेडिता
ऐका ना सरपंच साहेब ह्यो काय म्हणला मला मी झालं झालं पळायला लागलो आणि तिसऱ्या दिवशी जन्माला आलो म्हणे.
अयो नाही ना नाही ना
असं म्हंटल जन्माला आलो
तिसऱ्या दिवशी
ते
आपण एका दिवसात पोरग काढू असं म्हंटल मला
मग नाही ना नाही ना नाही ना सरपंच अहो, नाही ना अहो नाही ना अहो नाही ना सरपंच आता ना अहो नाही अहो नाही ना अहो ते बी होतं पाहिजे का अहो नाही अयो अयो अहो साहेब साहेब अहो
काय काय गाणं करे हं? अच्छा
जागे आले बघ
साहेब अ- अ- नाही ना.
छेड करता छेड दादा घेऊन जाईल ना
यो बाबू उठा उठ.
हा
हा दादा घेऊन जायला दोघांना हम्म. आणि या असंच मुलींनी असं सतर्क राहायचं
चलो तुम्हाला शिकवतो तिकडे धडा असा.
हो सर सरपंच साहेब काय करायचं काही असलं काही बोलतात आठ दिवसात पोरं करून दहा दिवसात त्यांना काय बस स्टॉप बस स्टॉप
लय गप्पा मारत होती ते
मुलींनी असं सतर्क राहायचं नाही जमलं ना मेसेज टाकायचा हम्म?
हा मग तेच ना. हो
ते बरं माझा तुमचा नंबर होता आमच्याकडे म्हणून
आलं का? आणि जरा तुम्ही पण जरा जुडो कराटे हे ते करा ना.
अहो सर आम्ही एवढं घाबरलो होतो ना पण आम्ही नाही असं म्हणजे बोलण्यातच गुंतवत होतो बरं झालं तुम्ही आला आम्ही इथून पुढं असंच
नाही तुम्ही चांगलं झालं बोलण्याच्या याच्यात गुंतवलं त्यांना आणि मेसेज केला तू केला होता ना मेसेज हा असंच करायला पाहिजे मुलींनी
हा
हो हं.
हम्म?
हम्म. बरं झालं तुम्हाला धन्यवाद सरपंच साहेब
धन्यवाद
बरं चला येऊ का मग चालेल असंच सतर्क राहा हा
हो हो हो
धन्यवाद आम्ही आता बस भेटलो का लगेच निघतो
चालेल हा चालेल.
काका तुम्ही कुठे चालले
दगडवाडीला
ए बाई जाऊ दे हे काका कुठं चाललं आणि गोमा कुठं आपल्या अंगलोट्या आलं असतं बरं झालं तू मेसेज केला म्हणून कळलं का
काही नसतं आलं मी सांगितलं तिला मेसेज करायला माहितीये का
पण ह्यांच्या ह्यांच्या डोक्यात कसं काय चालत नाही पोरी बघून असं छेडाछेडी करायचं हे करायचं
अगं घरून धाक नसला का असेच राहते ते उडण टप्पू पण बरं झालं आपल्या गावच्या सरपंच किती चांगले आहे.
हा ना बरोबर आहे की
मग मला
बरं झालं तुम्ही सरपंचांना फोन केला आणि ते
हो ना
मेसेज केला आम्ही
दोघांना नादून ठेवलं बरं झालं असंच करायचं चल बस आली वाटतं जा तुम्ही.
बस काय आहे ना तुमची बस आली वाटतं जा तुम्ही वा हा जा तुम्ही जा मी काय म्हणते आपण नाही का उद्या जाऊ ना आता चला घरी गावाला चला घरी मला लय कंटाळा आला आता हा चल हा, चल.
कुठं हा का उद्या बरं ठीक आहे असं म्हणते का?